नमस्कार, नमस्ते महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोफणे आपलं स्वागत करतो. नमस्ते फलटण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आमच्यावरती भरघोस प्रेम केलेलं आहे आणि यानंतर आता आम्ही नमस्ते महाराष्ट्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सेवेसाठी कार्यरत आहे. खरं तर प्रत्येकालाच असं वाटत असतं, नवनवीन घडामोडी असतील, नवनवीन बातम्या असतील, ज्या काही घटना असतील, या आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक चॅनल्स सतत प्रयत्न करत असतो. तसेच आम्हीही आपणाकडे नमस्ते फलटणच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील होतो. आगामी काळातही नमस्ते फलटणच्या माध्यमातून कार्यरत राहणारच आहोत. मात्र अधिक व्यापकता आणि राज्य पातळीवरती काम करण्याच्या उद्देशाने आगामी काळामध्ये नमस्ते महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही आपल्या सेवेमध्ये रुजू होत आहे. आपणाकडील नवनवीन व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. तसेच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळ्या घटना, त्याचबरोबर राजकीय विश्लेषण असतील, त्याचबरोबर आधुनिक शेतीबद्दलची नवनवीन सदरं असतील, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांच्या मुलाखती असतील, अशा वेगवेगळ्या ज्या मुलाखती असतील, व्हिडिओ असतील, आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. निश्चितच आम्हाला तुम्ही या नवीन नमस्ते महाराष्ट्राला निश्चितपणानं तुम्ही पसंती द्याल. आपण नमस्ते महाराष्ट्र यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.